नमस्कार मित्रांनो, मी तुषार चांबारे आपलं सहर्ष स्वागत करतो आपल्या adhunik yuva shetakari चॅनलवर. तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे की सापडे जे आपण ट्रॅप्स म्हणतो, ब्ल्यू म्हणा किंवा येलो झाले, तर हे दोन्हीही सापडे कोणते काम करतात, तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता या आज आपण जे आहे बेसिकली जे आपले ट्रॅप्स होते ते बदलवत आहोत, कारण जुने जे ट्रॅप्स होते ते संपूर्ण भरले. तर भरले म्हणजे याचं नेमकं काम काय असते, तर हे दोन कलर लावण्याचं काम काय, आपण हे बघा इथं तुम्हाला ब्ल्यू दिसत असेल, त्या साईडला येलो आहे. तर निळे आणि पिवळे सापळे लावण्याचं मागचं कारण काय, हे दोन्हीच कलर का, लाल किंवा दुसरा असे कलर वगैरे का नाही बा? तर एखाद्या व्यक्तीला जे कलर आवडते ते कलर जर लावलं तर त्या कलराकडे तो आकर्षित होईल ना, तर तेच आपलं जे आहे ते मोटिव्ह आहे. तर त्या मोटिव्हचं जे आहे ते तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो कसं काय काम करते. तर चला बघू शकता, तोडा होऊन आपलं आता फर्स्ट स्प्रिंग झाली आहे आपल्या बागाला. आपण मागच्या चॅलेंज घेतलं होतं ते 21 दिवसामध्ये, 21 ते 25 दिवसात क्लिअर केलं होतं. पुन्हा आपण 21 ते 25 दिवसातच वापस जे आहे ते माल तोडण्याचा विचार केला आहे. हे संपूर्ण नियोजन जे आहे ते आपल्या चॅनलवर येईल. खताचं टाकलं आहे मी, आज फवारणीचं सुद्धा अपलोड झालेलं आहे आणि हे ट्रॅप्सचं आता येतच आहे. तर बघू शकता, हे बघा, हे वरचं जे तुम्हाला दिसत आहे हे आपल्याला साईज छोटा मिळाला त्या कारणाने. तर याच्यावर बघू शकता काहीही नाही, पूर्ण साफ दिसेल, कारण हे आत्ता लावले. हे बघा माझ्या हातात आहे, मी आता जे आहे ते हे ट्रॅप्स लावत आहे. पण हे बघा रिझल्ट, हे मागचेवाले ट्रॅप्स आहेत बघा, अक्षरशः पूर्ण भरला आहे तो, जागासुद्धा माय वाचली. तर आता जर तुम्हाला जवळून दाखवलं म्हणलं तर हे तुम्हाला ब्लॅक दिसत असेल, पण हे ब्लॅक नाही, व्हाईट आहेत, कारण तेवढी क्लिअरिटी येत नाही म्हणून त्या कारणाने हे व्हाईट आहे. तर याच्यावर जे आहे ते व्हाईट थ्रिप्स पिवळ्या कलरला अट्रॅक्ट करतात, म्हणून आपण हे पिवळे सापळे लावले. याच्यावरती जे आहे ते व्हाईट थ्रिप्स जे आहे ते चिपकतील, जेणेकरून काय होणार, जे व्हाईट थ्रिप्स आपल्या झाडाला चुरडा वगैरे येते, त्या चुरड्याला म्हणजे मिरचीमध्ये सर्वात जर त्रास म्हटला तर तो चुरड्याचा आहे. हे बघू शकता, हे जसं झाड आहे हे कसं चुरड्यासारखं, याला जे आहे ते रस्त्याचे किडे त्याचा रस पित असतात पाण्यातला, त्या कारणाने आपण स्प्रे घेतला आहे, खोलून जाईल 2-4 दिवसामध्ये हे, त्यासुद्धा रिझल्ट मी तुम्हाला टाकेलच. आणि कोणतं औषध मारलं ते सुद्धा मी अपलोड केलंच आहे. आणि हे बघा, हे आहे ब्लू ट्रॅप. तर ब्लू ट्रॅप काय करते, ब्लॅक थ्रिप्स, हे बघू शकता, हे तेवढं नाही भरलं, कारण ब्लॅक थ्रिप्सची संख्या व्हाईट थ्रिप्सपेक्षा कमी असते त्या कारणाने. पण हे घातक असते, हे थोडे थोडे असतात पण हे घातक असतात. कारण काय, तर जो आपण बोकड्या म्हणतो, बोकड्या हा रोग तुम्ही नाव ऐकलं असेलच, मी तुम्हाला फोटो टाकतो स्क्रीनवर. त्या बोकड्या रोगामध्ये काय होते, अक्षरशः पानाची झाड म्हणजे झाडाची पानं जी आहेत ती इतकी चिरमुटतात की त्याला खोलणं म्हणजे अक्षरशः नामुमकीन झाल्यासारखं होतं. ते कितीही स्प्रे केलं तरी ते खुलत नाही वगैरे नाही का. मग बागाची मेंटॅलिटी खराब होते आणि आपली बी मेंटॅलिटी खराब होते. मग आपण काय करतो, स्प्रेइंग वगैरे बंद करून देतो आणि लॉसमध्ये चालले जातो. तर त्याकरिता तुम्ही फॉस्मॅटसारख्या स्प्रे घेत राहा. त्याच्यामध्ये अधामधात 1-2 स्प्रे झाल्यानंतर फॉस्मॅटसारख्या स्वस्त स्प्रे घ्या, जेणेकरून ब्लॅक थ्रिप्सचा कंट्रोल होईल. आणि हे ट्रॅप्स लावा. ट्रॅप्सने काय होते, आपला औषधीचा खर्च वाचते. आता समजा मी काय म्हटलं की जर ते पाखरं जर झाडावर बसलेच नाही तर चुरडा येणार आहे का किंवा बोकडं येणार आहे का? नाही येणार ना. त्यांना आपण आकर्षक कलर लावले आहे तर तिथे जाऊन बसणार आणि चिपकणार. ते चिपकले की वापस तिथे येऊ शकत नाही. तर तेवढा आपला औषधीचा खर्च हा वाचत असतो. आता जर तुम्हाला सांगायचं गेलं तर चुरड्याची औषध जे आहे आता 700 ते 800 रुपये पर्यंत जात असते, 10 पंपाची दवाई. त्याच्यापेक्षा सुद्धा महाग असते. ब्रँडेड ब्रँडेड कंपनीचे 1000, 1500, 2000पर्यंत जात असते. पण सहसा आपण 700 ते 800 रुपये पकडा, ठीक आहे. आणि बोकड्याची जर पकडली तर बोकड्याची सुद्धा तेवढीच पकडा, 500 ते 700 रुपये. परंतु हे जे बघा, हे संपूर्ण जे ट्रॅप्स लावले आहे याचा खर्च किती झाला तुम्हाला सांगू का? फक्त आणि फक्त 150 रुपये. बघा, मग हे नाही परवडत का तुम्हाला? 150 रुपयामध्ये जर तुमचा बाग एक महिना जर कंट्रोल राहत असेल मग हे परवडलं ना. त्याचसोबत जर तुम्ही स्प्रे घेता अधामधात चुरड्या वगैरेचे, मग आणखीच चांगलं, याची लाईफ वाढेल. हे एक महिना न चालता 2 महिने चालेल, कारण अर्धे तुम्ही स्प्रेनं मारून राहिले, अर्धे तिथे चिपकून राहिले, त्या कारणाने. तर हे जे आहे हे दोन काम हे ट्रॅप्स करतात. तर कमी खर्चामध्ये जर खर्च वाचवायचा असेल तुम्हाला शेतीतला तर तुम्ही ट्रॅपचा वापर करू शकता. बस एवढंच होतं. आणि प्लॉट कसा वाटत आहे सांगा. अवघा 4 ते 5 दिवस झाले आहे तोडून. आता माल जे आहे तो सेट होत आहे, आपला स्प्रे झाला आहे. काही दिवसात दुसरा स्प्रे येईल, तर त्यातसुद्धा नियोजन सांगेल. सांगा कमेंटमध्ये कशी वाटली माहिती तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत राहा.